साहेब नमस्कार, कागल निढोरी रोडमधनं हॉटेल आठवणमधनं बोलतोय. लाईटीचा काही प्रॉब्लेम झाला आहे काय? तंदूरची भट्टी बऱ्यापैकी आलेली आहे, म्हणजे एक 5-10 मिनिटात भट्टी पूर्ण येते. घरातला बाजार घेऊन मी आता आलो आहे हॉटेलमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. घरातला बाजार करून मी आता हॉटेलमध्ये आलो आहे. ग्रेव्ही गरम करायची आहे, आणखीन मी जाणार आहे घरी. अजून हॉटेलचं मार्केट आहे ते करण्यासाठी पण जायचंच आहे मला. बाकी वाईफची तब्येत थोडी स्टेबल आहे, नॉर्मल आहे. बघू काय विचार, म्हणजे नंतर बघू हॉटेलचं कसं शक्यतो चालू करायचं आहे, कारण काल हॉस्पिटलला वगैरे जाऊन आल्यानंतर बऱ्यापैकी सुधार आहे तब्येतीमध्ये. व्हायरल इन्फेक्शन आहे, वातावरणाचं 2-4 दिवस खूप बिघडलेलं होतं, त्याच्यामुळे एक प्रकारची साथ आली होती असं डॉक्टरांचं मत होतं. बरेचसे लोक ह्या प्रकारचं फिवर वगैरे किंवा इन्फेक्शन होतं आहे बऱ्याच लोकांना. तर आज बेटर आहे कालच्यापेक्षा, तरीसुद्धा बघू, जर रेस्ट करायची इच्छा असेल किंवा गरज असेल तर नक्कीच तिला रेस्ट कर बोलणार आजच्या दिवस, कारण परत काल आज सकाळपासून दुखण्यातून उठले, परत आणखीन आज दिवसभर ताप करून घेऊन परत आजारी पडायला नको. आज शनिवार आहे, ग्राहक थोडे कमीच असतात, हॉटेल आज बंद ठेवलं काही अडचण नाही, पण शेवटी तब्येत सांभाळूनच आपल्याला करायचं आहे. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे, मी आणि माझी वाईफ दोघांपैकी एक जरी नसेल तरी हॉटेल चालू करू शकत नाही. दोघांना, मी रोटीवरती असतो, ती फ्रायपॅनला असते. फ्रायपॅनचं मलाही जमतं, पण एकटा जर फ्रायपॅन आणि तंदूर करायला लागलो तर ग्राहक नाराज होतील, कारण सर्व्हिस लेट मिळेल, बिझनेसवरती इनडायरेक्टली परिणाम होतो. त्याच्यामुळे रिस्क घ्यायची बंद केली मी आजकाल. ग्राहकांना सर्व्हिस महत्त्वाची आहे. सर्व्हिस खूप वेळेत इकडच्या ग्राहकांना स्पेशली बसले की ताट पुढ्यात लागतं, ह्या सिस्टीममध्ये आहे सर्व. त्याच्यामुळे सर्व्हिसमध्ये थोडासा कमी जास्त झालं की नाराज 100% होतात आणि परतच्या वेळेला येण्या अगोदर विचार करतात. हा अनुभव आहे, त्याच्यामुळं आपण ती रिस्क घ्यायची नाही आहे. सर्व्हिस खूप महत्त्वाची आहे. सर्व्हिसमध्ये मी कॉम्प्रोमाइज करायचं बंद केलं आहे, स्टाफ त्याच्यासाठी वाढवला आहे. बाकी बघू काय असेल ते अपडेट तुमच्यापर्यंत येतीलच. आता मी ग्रेव्ही गरम करतो, आणखी मग घरी जातो आणि मार्केट वगैरे करायचं आहे. ते आता वाईफशी डिसिजन घेतो काय नेमकं, आणखीन मग मार्केटला जाणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये. आज हॉटेल चालू आहे. बाकी आज नॉनव्हेजमध्ये मटन नसणार आहे, चिकन आणलं आहे, चिकन आहे आज अवेलेबल आहे. थोड्या वेळानंतर चिकन येईल, मग आपण नॉनव्हेजच्या जेवणाला सुरुवात करूया. तोपर्यंत शाकाहारी जेवण कंप्लीट करून घेतो. सोलकढी करायची आहे, सोलकढीपासून सुरुवात करणार. बाकी पूर्ण सगळं जेवण झाल्यानंतर मग नॉनव्हेजचं जेवण. आता बराचसा उशीर झाला आहे, बरोबर 3:30 वाजलेत. आज उशीर बरा झाला कारण वाईफची तब्येत खराब आहे. यायचं नाही यायचं, यायचं नाही यायचं अशा संभ्रमात शेवटी आलो आम्ही हॉटेलवरती. ती आता थोडंसं बेटर फील करते. मी सांगितलं होतं आज रेस्ट कर, पण तिला नाही करायचे. ठीक आहे म्हणलं चल, शनिवार आहे, ग्राहक कमी होतात, बसून राहिली तरी चालेल, फक्त ऑर्डर आली त्यावेळेला उठली चालतंय. जास्त एकदम रश झाला तर, नाही तर बाकी मी आहे सांभाळून घेऊन, काय अडचण नाही. बाकी आज स्टाफला वगैरे इन्फॉर्म केलं आहे, चालू आहे हॉटेल म्हणून. ते आल्यानंतर बाकीची कामं साफसफाईची होतीलच. तर सुरू करूया आता जेवणासाठी शाकाहारी. बाकी तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. साहेब नमस्कार, कागल निढोरी रोडमधनं हॉटेल आठवणमधनं बोलतोय. लाईटीचा काही प्रॉब्लेम झाला आहे काय?
लाईट आहे बानगेची काय?
होय.
चालू करायचं, 5 मिनिटात चालू.
हां ठीक आहे, चालतंय. ते गेली, अर्धा तास झालं लाईट गेली आहे. आली लाईट, हे बघ.
आले फोन केले गेले.
आली, आले आले लाईट आले. काम थांबली होती बरीचशी, आता कामाला आणि परत सुरुवात करायला पाहिजे. बरोबर अर्धा पाऊण तास झालं लाईट गेली होती, आता आले. मित्रांनो 7 वाजून 5 मिनटं झाली आहेत. मी आता मसाला करतोय. लाईट गेल्यामुळे बराचसा घोळ झालेला आहे. अजून आपला मसाला बाकी आहे, तांबडा पांढरा रस्सा बनवायचा आहे आणि रस्सा बनवायचा आहे. शाकाहारी झाले सर्व जेवण, मांसाहारी आहे अजून बाकी. जेवण आपलं झाले तयार. तांबडा पांढरा टाकला हॉट गॅसला. अजून अळणी रस्सा शिजतोय. अळणी रस्सा थोडासाच मारला, शनिवार आहे, रस्सा जास्त मारलेला नाही आहे. तंदूरची भट्टी बऱ्यापैकी आलेली आहे, म्हणजे एक 5-10 मिनिटात भट्टी पूर्ण येते. इकडे तंदूरचं गोळं मारायला सुरुवात रोटीसाठी. हा आट्टा आहे थोडाफार बॅकअपसाठी. मेनू कार्ड लावायचे आहेत काय? इथं मेनू कार्ड कमी पडतात. हां, हा टेबल जरा क्लीन कर. किती एक कमी पडतोय काय? हे बाहेरचे लाईट्स वगैरे ऑन आहे. इन्क्वायरी वगैरे काय नाही अजूनपर्यंत. मेसेज टाकलेत ग्रुपवरती, सोशल मीडियावरती की हॉटेल चालू आहे. काल बंद होतं हॉटेल आणि त्याचा शनिवार थोडं ग्राहकावर परिणाम होतो. तर मित्रांनो आजच्या पहिली ऑर्डरला सुरुवात झाली. ही त्यांचं चिकन 65 तळाय चालू आहे. हे त्यांची चिकन फ्राय तयार होत आहे. 8:30 वाजले साधारण ही पहिली ऑर्डर आपल्याकडे आले. आज बरेचसं वातावरण थंड वाटतंय बाहेर रस्त्यावरती, म्हणजे गाडींची म्हणावी तशी वर्दळ नाही आहे आणि आत्तापर्यंत एक पण फोन नाही आहे, इन्क्वायरी नाही किंवा कुठलाही मेसेज नाही हॉटेल चालू आहे किंवा काही ऑर्डर असतील तर. नाहीतर इतर वेळेला एखादा फोन तरी येऊन जातोच.
तर यांची चिकन फ्राय तयार झालं आहे. ताटं पण तिकडे लावायला सुरू आहेत. ह्या ऑर्डरीनंतर अजून एक ऑर्डर आहे. ही ऑर्डर पिकअप झाल्यानंतर ती ऑर्डर बनवायला सुरू करायचं आहे. तर ही अशी एकदम ड्रायमध्ये लागते बऱ्याच ग्राहकांना इकडे अशी डिश ही. तर ही त्यांची प्लेटमध्ये चिकन टाकायला सुरू आहे. 2-3 दिवस झालं थंडी नव्हती, आज बरीचशी थंडी बाहेर आहे आणि अशा थंडीमध्ये असं वाफळलेलं चिकन आणि रस्सं प्यायला निश्चितच ग्राहक यायला पाहिजे होते, पण शनिवार आहे त्याच्यामुळे शक्यतो आणि काल हॉटेल बंद होतं त्यामुळे ग्राहक आज बहुधा होणार नाहीत, कमी होतील, होणार नाही तसं नाही, कमी होतील. तर हे त्यांचे अंडाकरी पण तयार झाले. आता ग्रीन चिकन फक्त बाकी आहे. हे त्यांची ताटं तयार झाले आहेत. ग्रीन चिकन नंतर देऊया, आता रोटे लावून ताटं पिकअप करायची. तर ही आपली नेक्स्ट ऑर्डर आली चिकनचीच आहे, चिकन फ्राय 2. ताटं तयार झाले आहेत, ऑर्डर पिकअपला तयार आहे.
मित्रांनो 11 वाजून 23 मिनटं झाले, क्लोजिंग झालेली आहे आमची वगैरे. बाकी भट्टी वगैरे पूर्ण क्लीन केलेत. ग्रेव्ही गरम करायची आहे अजून, ग्रेव्ही गरम करणार आता. बाहेरचं वाइंडअप करायचं आहे. लाईट्स वगैरे ऑन आहेत अद्याप, लाईट्स वगैरे ऑन आहेत, आता बंद करणार. वाइंडअप थोडंसं राहिलं आहे, ते झाल्यानंतर निघणार घरी. आज बिझनेस थोडा कमीच झाला, शनिवार आहे.
मित्रांनो आता मी ग्रेव्ही गरम करतोय. ग्रेव्ही गरम करून झाल्यानंतर आम्ही जाणार आहे घरी. आज बिझनेस थोडा कमी झाला, शनिवार होता, शनिवारी थोडंसं ग्राहक कमीच होतं, पण जेवढं थोडं म्हणत होतो मी त्याच्यापेक्षा पण थोडे कमीच झाले आज ग्राहक. असं गुरुवार शनिवारी थोडासा बिझनेस कमीच असतो. लक बाय चान्स कधी कधी शनिवार आणि गुरुवार पण चांगला बिझनेस होतो, पण आज नाही झाला. त्यात आपलं काल बंद होतं आणि एक दिवस बंद झालं की दुसऱ्या दिवशी थोडासा बिझनेसवरती परिणाम हा होतोच. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.